श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी महादेवांचे व्रत केले जाते. श्रावण महिन्यात व्रत व महादेवांच्या पूजनाचे खूप विशेष महत्त्व आहे. महादेवांचे हे व्रत खूपच फलदायी मानले गेले आहे. हे व्रत केल्याने महादेव आपल्या भक्तांवर खूप प्रसन्न होतात. हे व्रत महादेवांचे पूजन करून एकदाच भोजन केले जाते. या व्रतामध्ये देवाधिदेव महादेव व देवी पार्वतीचे पूजन केले जाते. हे व्रत केल्याने देवाधिदेव महादेव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण करतात. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी गणपती बाप्पा, देवाधिदेव महादेव, देवी पार्वती आणि नंदीचे पूजन करण्याचे विधान आहे. महादेवांच्या पूजनात पाणी, दूध, दही, साखर, तूप, मध, पंचामृत, नाडा, वस्त्र, चंदन, अक्षता, फुले, धोत्रा, मंदार, बेलाचे पान, कमळ गट्टा, विड्याचे पान, सुपारी, लवंग, वेलची, पंचमेवा, धूप, दीप, दक्षिणा यासहित पूजन करणे. याबरोबरच कापुराची आरती करून भजन कीर्तन करून जागरण करावे. पूजन संपूर्ण झाल्यानंतर सोमवारच्या व्रताची कथा ऐकावी आणि ब्राह्मणाच्या हस्ते रुद्राभिषेक करावा. असे केल्याने खूप लवकर महादेवांची कृपा आपल्यावर होते व आपल्या सर्व मनोकामनांची पूर्तता होते. श्रावण सोमवारचे व्रत केल्याने आपल्याला पुत्र, धन, विद्या, यश आणि मनोवांछित फळाची प्राप्ती होते. या दिवशी सोळा सोमवारच्या व्रतकथेचे महात्म्य ऐकणेही खूप शुभ असते. यासोबतच प्रत्येक सोमवारी देवाधिदेव महादेवांना शिवामूठ अर्पण केले जाते. शिवामूठ म्हणजे एक मूठ धान्य. प्रत्येक सोमवारी वेगवेगळे धान्य महादेवांना अर्पण केले जाते, त्याला शिवामूठ म्हटले जाते. शिवामूठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, दिरा भावा ननंदा जावा, भ्रतारा नावडती आहेत ती आवडती कर रे देवा, असे म्हणून महादेवांना शिवामूठ अर्पण केली जाते. जर शिवामूठ अर्पण करताना असे म्हणणे आपल्याला शक्य नसेल तर फक्त शिवामूठ अर्पण करून महादेवाला प्रार्थना करावी की मी कोणाची नावडती असेल तर त्यांची आवडती कर रे देवा. या वर्षी श्रावण महिन्यात एकूण पाच सोमवार येणार आहेत. पहिला श्रावणी सोमवार पाच तारखेला असून त्या दिवशी तांदळाची शिवमूठ आहे. दुसरा श्रावणी सोमवार बारा तारखेला असून त्या दिवशी तीळ शिवामूठ म्हणून अर्पण केले जाणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार एकोणावीस तारखेला असून या दिवशी मूग शिवामूठसाठी घेण्यात येणार आहे. चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस तारखेला असून याच दिवशी श्रीकृष्ण जयंतीही आहे. या दिवशी गहू किंवा जव शिवामूठ म्हणून महादेवाला अर्पण करावेत.
पाचवा श्रावणी सोमवार हा श्रावण अमावस्येच्या दिवशी आहे. याच दिवशी पोळा आहे. या दिवशी शिवामूठ म्हणून सातू अर्पण करावे. देवाधिदेव महादेवांना शिवामूठ अर्पण केल्याने आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच पुत्र, धन, विद्या, यश आणि मनोवांछित फळाची प्राप्ती होते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.